तुका झालासे कळस. लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये पन्नास. माणसांनी कष्ट करून जगावे का भीक मागून जगावे? या प्रश्नाचं उत्तर सरळ आहे, कष्ट करून जगावं. भीक मागायची पाळी कुणावर सुद्धा येऊ नये. पण काही लोकांनी दान, दक्षिणा, माधुकरी अशा रूपाने भिक्षेला प्रतिष्ठा मिळवून दिली. काही जण तर त्यावरतीच आपला उदरनिर्वाहच नव्हे तर श्रीमंती मिळवू लागले. तेव्हा देवाच्या नावावरती भिक्षा मागणं हे बरोबर नाही. आपण नम्र आहोत देवापुढे असं म्हणून स्वतःला फसवणं, त्याला व्यभिचार असं म्हटलेलं आहे संत तुकारामांनी. संत तुकाराम महाराज म्हणतात, भिक्षापात्र अवलंबणे जे जळो जिणे लाजीरवाणे, ऐसी यासी नारायणे उपेक्षिजे सर्वथा, देवापायी नाही भाव भक्ती वरी वरी वाव, समर्पिता जीव नाही तो हा व्यभिचार, जगा घालावे साकडे. दीन होऊनी बापुडे हेची अभाग्य रोकडे, मूळ आणि विश्वास काय न करी विश्वंभर, सत्य करिता निर्धार तुका म्हणे सार दृढ पाय धरावे. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, एकशे पंच्याण्णव ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये पन्नास अधिक पोस्टेज आणि दहा प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.